मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून कामगार दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर. 1 मे महाराष्ट्र दिन तसेच कामगार दिनाचे औचित्य साधून कल्याण पूर्व येथील मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. या उपक्रमाला परिसरातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. शिवसेनेचे माजी शहर प्रमुख तसेच मातोश्री गुंजाई फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महेश गुंजाई दशरथ गायकवाड यांच्या जनसंपर्क कार्यालयात या रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिराचे उद्घाटन महेश गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत वंदनीय बाळासाहेब ठाकरे वैद्यकीय मदत कक्षाचे कल्याण शहर प्रमुख चंद्रसेन सोनावळे यांचे हस्ते करण्यात आले. रिपीट, यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. शिबिरात सहभाग झालेल्या प्रत्येक रक्तदात्याला महेश गायकवाड यांचे हस्ते सन्मानपत्र व पुष्पगुच्छ देऊन गौरविण्यात आले. शिबिराच्या यशस्वीतेसाठी मातोश्री गुंजाई फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला कार्यकर्त्या यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
मे महाराष्ट्र दिन 105 हुतात्म्याने बलिदान दिलं तेव्हा हा महाराष्ट्र सुजलाम सुफलाम झालाय. आजचा दिवसाचा औचित्य साधून आपण मातोश्री गुंजाई फाउंडेशन त्याचप्रमाणे शिवसेनेच्या माध्यमातून रक्तदान शिबिराचं आयोजन केलंय. अनेक तरुणांनी आणि महिलांनी या ठिकाणी भाग घेतलेला आहे. मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिराचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात तरुणांनी आणि महिलांनी भाग घेतला आहे आणि अनेक रक्तदाते जे आहेत त्यांनी या ठिकाणी आपलं रक्तदान केलेलं आहे. आपण हा उपक्रम गेल्या अनेक वर्षापासून करतोय. 2007 पासून हा उपक्रम करतोय. 3,500 ते 4,000 रुग्णांना आपण ही मदत केलेली आहे. मला वाटतं मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून हा उपक्रम करत असताना आम्हाला अभिमान वाटतो की आपण रक्तदान केल्यानंतर एखाद्याचा जीव वाचवतोय, कारण की रक्त हे नैसर्गिकरित्या माणसाच्या शरीरातूनच बनतं. त्यामुळे एका माणसाने रक्तदान केलं की दुसऱ्या माणसाचं प्राण वाचतं. हा उपक्रम, ही चळवळ आम्ही अनेक वर्षापासून करतोय आणि येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी रक्ताचा तुटवडा भासणार नाही असं या ठिकाणी सांगतो. अनेक डॉक्टर लोकांनी काही दिवसापासून आपल्याला संपर्क साधलाय की रक्ताचा मोठ्या प्रमाणात तुटवडा भासतोय. तर मी आवाहन करतो तरुणांना आणि कल्याण पूर्वेच्या जनतेला की आपण यावं, रक्तदान करावं. आतापर्यंत आपण 50 ते 60 लोकांनी रक्तदान केलेलं आहे. आज संध्याकाळी 4 वाजेपर्यंत, 5 वाजेपर्यंत हा उपक्रम चालू राहणार आहे. त्यामुळे या रक्तदान शिबिरामध्ये भाग घ्यावा अशी विनंती करतो आणि महाराष्ट्र दिनानिमित्त आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.